नमस्कार मंडळी, तर आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस, म्हणजेच आज आपण देवी आईला सातवी माळ ही अर्पण करणार आहोत. तर आजच्या दिवशी पूजा केली जाते ती म्हणजे देवीच्या कालरात्री या स्वरूपाची. एकदा शुंभ आणि निशुंभ या दोन राक्षसांनी सर्वत्र हाहाकार माजवला होता आणि त्यांचा संहार करण्यासाठीच देवी या कालरात्री या स्वरूपामध्ये प्रकट झाली. अनेक तांत्रिक विद्या आणि साधना या प्राप्त करण्यासाठी या देवीची आराधना केली जाते. तसेच नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. गुळाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात, याशिवाय आपल्या आयुष्यातील सर्व दुःख सुद्धा नाहीसे होतात अशी मान्यता आहे. त्यामुळेच दुष्टांचा संहार करणारी आणि आपल्या भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी अशी या देवीची ख्याती आहे. तर मंडळी, आज नवरंग आराधनेतील सातवा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग, ज्याला आपण भगवा रंग म्हणून सुद्धा ओळखतो. तर आज ह्या रंगाची मी कशा प्रकारे सजावट केलेली आहे ते आता आपण पाहूयात. चला तर मग.
नमस्कार मंडळी, तर आजचा नवरंग आराधनेतील सातवा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग, ज्याला आपण भगवा किंवा नारंगी रंग म्हणून देखील ओळखतो. हा रंग लाल आणि पिवळा या रंगांच्या मिश्रणातून तयार होतो. हा रंग अगदी सकारात्मक ऊर्जा देणारा रंग आहे. तर मंडळी, आजच्या केशरी रंगाच्या या नवरंग आराधनेमध्ये मी जसं आपण शाकंभरी नवरात्रीमध्ये देवीला फळं भाज्या अर्पण करतो त्याच प्रकारची सजावट ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मंडळी, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. आपल्या सगळ्यांनाच चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र या दोन देवींच्या नवरात्रीबद्दल माहिती आहे. त्याशिवाय तीन नवरात्री अजून असतात, त्याची फारशी माहिती लोकांना नाही. तर या तीन पैकी दोन गुप्त नवरात्री असतात आणि पहिली गुप्त नवरात्र ही आषाढ महिन्यात येते, तर दुसरी गुप्त नवरात्र ही माघ महिन्यात येते. या चार नवरात्रींशिवाय पौष महिन्यात येणारी नवरात्र असते ती म्हणजे शाकंभरी मातेचे नवरात्र. आणि फक्त पौष महिन्यातील शाकंभरी नवरात्र मात्र पौष शुद्ध अष्टमी ते पौष पौर्णिमेपर्यंत असते. तर मंडळी, कर्नाटक प्रांतामध्ये शाकंभरी देवी ही फार प्रसिद्ध असून ती अनेकांचे कुलदैवत आहे. कर्नाटक प्रांतात विजापूर जिल्ह्यात बदामी शहरापासून 6 मैलाच्या अंतरावरती चोलचगुडू या नावाचं एक लहानसं गाव असून तिथे शाकंभरी देवीचं स्थान आहे. या भागाला प्राचीन काळी तिलकवन असे नाव होते, असा उल्लेख स्कंदपुराण आणि देवी भागवतामध्ये सापडतो.
फार प्राचीन काळी एकदा या भागामध्ये 100 वर्षांचा दुष्काळ पडला होता. तेव्हा अन्न पाण्या वाचून सर्व प्राणी मात्र हे तडफडू लागले. मानवासह सर्व प्राणी हे भूक तहानेने व्याकुळ झाले. तेव्हा सर्व प्राणी मात्रांचं पालन पोषण करणाऱ्या दयामयी देवी भगवतीला करुणा आली आणि तिने सर्वांना वाचवण्यासाठी एक नवे रूप घेतले. देवीने आपल्या देहामधून शाकभाजी अर्थात फळं, कंदमुळं निर्माण केली. त्याचबरोबर पाताळात जाऊन हरिद्रा तीर्थाचं पाणी आणून तिने लोकांची तृष्णा भागवली, त्यांचं रक्षण केलं. देवीने आपल्या देहातून शाकभाजी निर्माण केली तेव्हापासून तिचं नाव शाकंभरी असे पडले. शाकंभरी देवीला बदामी, बनशंकरी असं देखील म्हणतात. तिलकवनात देवीने पाताळातून हरिद्रा तीर्थाचे पाणी आणल्यामुळे तिथे धान्य, भाजीपाला, झाडे झुडपे, फळांचे वृक्ष भरले. लोकांना अन्नधान्यामुळे जीवनदान मिळाले. मात्र या क्षेत्राचा असा झालेला उत्कर्ष हा दैत्यांना पाहवला नाही. त्यांनी तिथे जाऊन अन्नधान्याची नासधूस केली, लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. तेव्हा देवीने वाघावर स्वार होऊन आपल्या 9 कोटी सखींसह दैत्यांवरती चाल केली आणि त्यांचा निपात केला. देवीचा हा पराक्रम पाहून सर्व देवांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी हरिद्रा तीर्थ आणि तैलतीर्थ यामध्ये देवीची सिंहारूढ मूर्ती स्थापन केली. तीच ही शाकंभरी देवी. ती वनामध्ये निवास करून राहिली म्हणून तिला बनशंकरी असे देखील म्हटलं जातं. तिलकवनात जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा देवीने आपल्या 100 नेत्रातून दयार्द्र दृष्टी या भागावर टाकली आणि उत्तम पाऊस झाला म्हणून तिला शताक्षी असं देखील म्हणतात. असा उल्लेख शिवमहापुराणातल्या उमा संहितेत केलेला आहे. शाकंभरी देवी ही धनधान्य समृद्धीची देवता आहे. तिच्याच कृपेमुळे दरवर्षी वेळेवर उत्तम पाऊस होऊन भूमीतून उगवणाऱ्या जोमदार धान्य पिकांमध्ये मोत्यासारख्या टपोऱ्या दाण्यांची कणसं अवतीर्ण होतात. पौष महिन्यात शुद्ध पक्षात अष्टमी ते पौर्णिमा असं या देवीचं नवरात्र केलं जातं. तर मंडळी, अशा शाकंभरी देवीच्या अनेक पौराणिक कथा आहेत. त्यामधली अजून एक कथा आपण पाहणार आहोत. तर फार वर्षांपूर्वी दुर्गम नावाच्या दैत्याने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडे वेद मागून घेतले. त्यामुळे ब्राह्मणांना वेदांची विस्मृती झाली. होम हवन आदी सर्व बंद पडले. त्यामुळे पावसाचा हा अभाव झाला. पृथ्वी ही शुष्क झाली. धान्य, फळे आदी सर्व उत्पन्न होईनात. दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणांनी आणि इतर देवांनी भगवती देवीची उपासना आरंभली. निराहार राहून भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्र, स्तुती, जपजाप्य ह्यांनी तिची उपासना केली. तेव्हा भगवती जगदंबा त्यांना प्रसन्न झाली आणि तिने सर्वांसाठी शाक भाज्या आणि फळेही निर्माण केली. तिच्या कृपेने परत पाऊस पडला आणि परत सुबत्ता निर्माण झाली. भगवती देवीने भाज्या आणि फळे यांचा वर्षाव केला म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले.
तर मंडळी, ही होती शाकंभरी देवीची महती. तर आता आपण भेट देणार आहोत आमच्या ठाण्यामधील आशापुरा देवीच्या मंदिराला. तर ही देवी अन्नपूर्णा देवीचेच एक रूप मानले जाते. तर मंडळी, ठाणे शहरातील कापूर बावडी पोलीस स्थानकाजवळ असलेले आशापुरा मातेचे मंदिर हे ठाणेकरांसह महाराष्ट्रातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान आहे. येथील आशापुरा देवीची मूर्ती ही स्वयंभू असून जवळपास 100हून अधिक वर्ष जुनी आहे. 1951 मध्ये या मंदिराची वास्तू बांधण्यात आली. गुजरात, राजस्थान येथील मंदिरात आशापुरा मातेच्या दर्शनासाठी न जाऊ शकणारे अनेक भाविकगण नवरात्र उत्सवामध्ये तसेच सणासुदीच्या दिवसांमध्ये या ठिकाणी आवर्जून भेट देतात. आशापुरा देवीच्या मूर्तीसोबतच येथील गाभाऱ्यात महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती या देवींच्या मूर्त्या आहेत. तर मंदिर परिसरात शंकराची पुरातन पिंड असलेले शिवमंदिर, संतोषी माता मंदिर आणि हनुमान मंदिर इत्यादी अनेक देवांची मंदिर आहेत. याशिवाय या मंदिराच्या बाजूलाच सप्तशृंगी देवीचे सुद्धा मंदिर आहे. त्यामुळे आपल्याला इथे भेट दिल्यानंतर दोन देवींचे दर्शन एकाच वेळी घडते.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढील नवरंग आराधनेतील सिरीजमध्ये भेटूया. तोपर्यंत लोभ असावा. जय भवानी, जय अंबे. धन्यवाद.